कुडाळमध्ये दिवसभर पडणाऱ्या जोरदार पावसामुळे मंगळवारी रात्री कुडाळ आंबेडकर नगरीत पूरस्थिती निर्माण झाली होती. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे त्यांना रात्रीच आपली घरं सोडून दुसरीकडे स्थलांतर करावं लागलं.
गेले 2 दिवस संपूर्ण जिल्ह्यासह कुडाळ शहराला पावसाने चांगलेच झोडपले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. कुडाळ आंबेडकरनगर येथे मंगळवारी दिवसभर पडणाऱ्या पावसामुळे सायंकाळी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. अनेकांच्या घरात पाणी शिरले. रात्र झाल्यामुळे रहिवाशांनी जेवढे जमेल तेवढे सामान माळ्यावर टाकून स्थलांतर केले. परंतु अनेकांच्या घरात वृद्ध आजारी व्यक्ती असल्यामुळे त्यांना याचा खूप त्रास सहन करावा लागला. यांना दुसरीकडे हलविताना मोठी कसरत होत होती. तसेच काही जणांच्या घरामध्ये 10 ते 12 जण राहत असल्यामुळे एवढ्या जणांना कुठे न्यायचे हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला होता. गेली 2 वर्षे या नदीतील गाळ काढल्यामुळे कोणाच्या घरात पाणी शिरले नव्हते. मात्र यावर्षी गाळ काढला गेला नसल्याने अनेकांच्या घरात पाणी शिरले. रात्री झोपल्यानंतर घरात पाणी शिरल्यास जीव जाण्याचा धोका आहे अशी भीती येथील रहिवाशांनी व्यक्त केली आहे. यावर शासनाने मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. बुधवारी सकाळी पाऊस जरा कमी झाल्यामुळे पाणी उतरले होते. परंतु जर असाच पाऊस पडत राहिला तर पुन्हा या लोकांना घरात पाणी शिरण्याची भीती आहे.
आमच्या घराच्या बाजूला सुद्धा पाणी येतं, माझ्या घरात सुद्धा पाणी येतं. आणि मला 3 मुलं आहेत, मी एकटी, आम्ही 4 माणसं आहेत, तरी पण माझ्या मुलांना मी घेऊन दुसरीकडे सोय केली, म्हणजे दुसरीकडे जाऊन राहिली आहे मी. पण अजून पाऊस तर काय कमी झाला नाही आहे, तर तुम्ही आपली काय ते वेळेवर आमची सोय करायची.
सरकारने हे घरकुल योजनेतनं हे घर बांधून दिलेलं आहे. त्याच्यामुळे दर गेले 10 वर्ष ह्या पुराचा त्रास, पुराच्या पाण्याचा त्रास तिला सतत होत आहे. त्यामुळे तिची आणि दुसरं कुठे राहायला जागाच नसल्या कारणाने कुठे जाणार. एक मुलगा आहे, सून आहे, मुलगा प्रायव्हेट काम करतो आहे. असं पाणी घरात भरलं की त्याची सतत म्हणजे कामाला जाता पण येत नाही, त्यामुळे कामाची सुद्धा हालत होत आहे. शिवाय आईचं आता वय पण झालं आहे तसं, मग या लोकांनी जायचं कुठे? दरवर्षी ह्या त्रासातनं त्यांना जावंच लागतं. तर शासनाने थोडंफार यांच्याकडे लक्ष द्यावं.
2 वर्ष गाळ काढल्यामुळे पाणी योग नाही इकडे ना. आता रात्री अचानक पाणी येईल. आम्ही घरात 9 माणसं खंय जातलो, कोणाकडे थांबतलो? आमच्याकडे काय जागा घेण्याची आणखी परिस्थिती पण नाही. पत्रा दिल्याने काय त्यांचे विषय संपले. मग त्या माणसाने रवाचा खय आणि काय त्यांची सोय का, त्यांच्याने काय करायचा? आणि 9 माणसांका, एवढ्या माणसांका जागा तरी कोण देतला, कोण थांबवतला घरात एवढ्या? आणि आमच्या घरात म्हातारी लहान लहान बाळ आहेत, आम्ही असो, 9 माणसं सगळी घरात. पाणी सकाळपासूनच होता, पण जास्तच रात्री 6:30च्या दरम्यान चढाक लागला जोरात.
पाणी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान, 6:30 7 वाजता आणि 8 वाजता तर पूर्ण भरला.
7 वाजता आणि 8 वाजता तो पूर्णच भरला. मग एवढ्या माणसांचा सामान, भांडा कुंडा, जेवणा खावण्याचे सगळ्याचे आमचे हाल होतं.
म्हणजे आम्ही जेवण वगैरे
मग काय केलं तुम्ही?
होतच नाही.
आम्ही मग वरती गेलो आणि वरती कोणाकडे अशी थोडी थोडी जण थांबलो, झोपलो रात्री.
वरती आमची नेहा असत ना.
Sayali Kesarkar, Kokan Now, Kudal.